Shakil sawant हे भाजपचं एक पिल्लू आहे. मुस्लिम समाजाची मतं खाण्यासाठी आणि विभागण्यासाठी त्याला त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे.
रमेश कदम, तुम्ही 2014च्या इलेक्शनमध्ये शेतकरी कामगार पक्षामध्ये उभे राहिला होता. कोणाला हरवायला राहिला होता रायगडमध्ये? त्याच्यानंतर एक वर्षामध्ये तुम्ही बीजेपी मध्ये आला माकडासारखे, मग माकडासारखे तुम्ही काँग्रेसमध्ये गेला, मग माकडासारखे तुम्ही एनसीपीला गेला आणि आता तुम्ही माकडासारखं शिवसेनाचं काम करताय. तुम्ही मला सांगताय की मी बीजेपीचा पिल्लू. मी ना बीजेपीचा पिल्लू ना शिवसेनेचा पिल्लू, मी कोकण जनतेचा पिल्लू आहे आणि कोकणच मला यावेळी निवडून द्या.
आपली रत्नागिरी जिल्ह्याची जी संस्कृती आहे, परंपरा आहे, की आपण सर्व जाती धर्माच्या लोकांना आपण एकत्र बरोबर घेऊन जाणारी सगळी मंडळी आहोत आणि या मंडळींना त्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सर्वजण सामील होतो, त्यांच्या सणामध्ये, दुःखामध्ये, सगळ्यामध्ये आपण सहभागी असतो. परंतु सिंधुदुर्गाची संस्कृती या ठिकाणी येऊ नये यासाठी आपल्याला राऊत साहेबांसारखा एक सच्चील आणि चांगला कार्यकर्ता आपल्याला लोकसभेमध्ये निश्चितपणे पाठवला पाहिजे. मी आपल्याला सांगेन, विशेषतः माझ्या मुस्लिम बांधवांना मी एक आवाहन करेन की आपल्यापैकी काही लोक दुसरीकडे पलीकडच्या बाजूला गेलेत, त्यांना त्यांचे विचार पटले असतील किंवा कदाचित त्यांच्या काही अपेक्षा असतील किंवा कुठच्या तरी लालसेने गेले असतील, परंतु माणूस किती कृतज्ञ असू शकतो हे मला आज सकाळी ज्यावेळेला एक कार्यकर्ता भेटला तेव्हा मला ते लक्षात आलं की ज्यांच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी रात्रीचा दिवस केले आणि ज्यांना या तालुक्याचं लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या ठिकाणी निवडून दिलं ते पलीकडे गेले इतपत मी समजू शकतो, पण मुस्लिम समाजातला एकही मोहल्ला फुटत नाही हे पाहिल्यानंतर आता Shakil सावंतला तुम्ही मतदान करा, तुमच्या समाजाचा माणूस आहे, अशा पद्धतीचं जे कार्यकर्त्यांना आतून जे काय चाललेलं आहे हे कुठेतरी आपण त्याचा विचार केला पाहिजे. Shakil sawant हे भाजपचं एक पिल्लू आहे. मुस्लिम समाजाची मतं खाण्यासाठी आणि विभागण्यासाठी त्याला त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीनं जर त्याला मतदान जाईल तर ते बाद मतदान होईल आणि पर्यायानं भाजपचा आकडा वाढेल आणि म्हणून ती चूक माझ्या मुस्लिम बांधवांनी करू नये. प्रत्येकाने प्रत्येकाला व्यवस्थित समजावून त्या ठिकाणी सांगून त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचं मतदान हे त्या ठिकाणी कसं काय 100%, 80%, 90% कसं होईल या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावा. तुमचं मतदान ही उद्याची नांदी आहे, तो शिलेदार आहे.
रमेश कदम, तुम्ही 2014च्या इलेक्शनमध्ये शेतकरी कामगार पक्षामध्ये उभे राहिला होता. कोणाला हरवायला राहिला होता रायगडमध्ये? त्याच्यानंतर एक वर्षामध्ये तुम्ही बीजेपी मध्ये आला माकडासारखे, मग माकडासारखे तुम्ही काँग्रेसमध्ये गेला, मग माकडासारखे तुम्ही एनसीपीला गेला आणि आता तुम्ही माकडासारखं शिवसेनाचं काम करताय. तुम्ही मला सांगताय की मी बीजेपीचा पिल्लू. मी ना बीजेपीचा पिल्लू ना शिवसेनेचा पिल्लू, मी कोकण जनतेचा पिल्लू आहे आणि कोकणच मला यावेळी निवडून देणार.